महायुतीमधील राष्ट्रवादी पक्षाला केंद्रात एकही मंत्रिपद मिळाले नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षाला पूर्णपणे अपयश आल्याचं पाहायला मिळालं. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीची फक्त एकच जागा निवडून आली होती. त्यामुळे केंद्रात सरकार स्थापन झाल्यावर अजित पवारांच्या पक्षाला एकही मंत्रिपद मिळालं नाही. मात्र दादा मंत्रिपदासाठी इच्छुक होते. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी खळबळजनक दावा केला आहे. राऊत म्हणाले, अजित पवार यांना केंद्रात यासाठी मंत्रिपद नाही कारण केंद्रात फॉर्म्युला ठरला होता की सहा खासदारांमागे एक मंत्रिपद, अशी माझी माहिती आहे. प्रफुल्ल पटेल आणि अजित पवार गटाला सांगितलं आहे की शरद पवारांचे पाच खासदार घेऊन या, मग तुम्हाला मंत्रिपद देऊ. अशा प्रकारचे ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये खळबळजनक दावा केला. केंद्राने अजित पवारांना ऑफर दिली असल्याचेही ते म्हणाले.
सुरू असल्याचं म्हटलं जातंय.
अजित पवार गटाला मंत्रिपद केंद्रात यासाठी नाही, कारण मंत्रिपदाचा जो केंद्रात फॉर्म्युला ठरलेला, मला वाटतं सहा खासदारांमागे एक, तर माझी अशी माहिती आहे की प्रफुल्ल पटेल किंवा अजित पवार गटाला सांगितले तुम्ही पवार साहेबांचे पाच खासदार फोडून घेऊन या, तेव्हा तुमचा सहाचा कोटा पूर्ण होईल आणि मग तुम्हाला मंत्रिपद देऊ. यासाठी पवार साहेबांच्या पक्षाचे पवार साहेबांनी कष्टाने निवडून आणलेले खासदार वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी जीवाचं रान करून त्यांनी खासदार निवडून आणले आणि हे लोक त्यांचा पक्ष खासदार फोडतायत. फुटणाऱ्याला लाज वाटली पाहिजे, कोणी असती, फुटणाऱ्याला शरम वाटली पाहिजे. मी जसं काल म्हणालो दिल्लीमध्ये पवार साहेबांच्या, मला विचारला प्रश्न, मी बोललो मी जर हे पाप केलं असतं पक्ष सोडून जाण्याचं, गद्दारी करण्याचं शिवसेनेमध्ये, तर माझ्यामध्ये हिंमत नसती बाळासाहेब ठाकरेंच्या नजरेला नजर भिडवण्याची किंवा उद्धवजींच्या नजरेला नजर भिडवण्याची. मी हा निर्लज्जपणा करून आलो नसतो भेटायला कोणालाही, कारण मी पाप केलंय, माझं मन मला खात आहे.
नाही, पण राऊत साहेब, शरद पवार गटाचे काही खासदार हे not reachable असल्याचंही म्हटलं जात आहे.
मला वाटत नाही. काल सगळे खासदार मी पवार साहेबांच्या बंगल्यावर पाहिले, मी स्वतः पाहिले. काही लोकांनी अजूनही लाज शिल्लक ठेवल्याचं मला त्यांच्या बोलण्यातून दिसत आहे. शरद पवारांसारखा एक महान नेता या महाराष्ट्रामध्ये आहे, बाळासाहेब ठाकरेंनंतर आम्ही त्यांच्याकडे पाहतो. जे कोणी असा विचार करत असतील तर ते पवार साहेबांशी बेईमानी करत नसून ते महाराष्ट्राशी बेईमानी करतात असं मी समजतो.
नाही, पण एकूणच
पण मध्यस्थी करण्याचा प्रयत्न चालू आहे. तुम्ही जसं म्हणताय मध्यस्थी करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
नाही नाही मध्यस्थी करण्याचा प्रयत्न सुरू असेल आणि पक्ष फोडण्याचा प्रयत्न एकाच वेळेला सुरू असेल, ही दुधारी तलवार आहे. पण हे फार काळ टिकेल असं मला वाटत नाही, राहील असं मला वाटत नाही. प्रत्येक गोष्टीला एक अंत असतो.
तुम्ही प्रत्येक या दे जगामध्ये असे जे राज्यकर्ते हुकुमशहा निर्माण झाले त्यांचा अंत अत्यंत वाईट पद्धतीनं झाला. मग हिटलर असेल, असद असेल, सद्दाम हुसेन असेल, इदी अमीन असेल, सगळ्यांचाच अंत शेवटी लोकांच्या हातून होतो.